श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मासिक पाळी आणि देवपूजा या विषयावर आपण बोलणार आहे. याबाबत प्रत्येकीची वेगवेगळी मतं आहेत. ज्या ताई हा व्हिडिओ बघतात, जरी त्यांचं काही मत असेल ना, तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. कारण अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहीत नसतात पण दुसऱ्यांना माहीत असतात, आणि अशाही गोष्टी असतात की त्या आपल्याला माहीत असतात पण इतरांना माहीत नसतात. आपण ज्या वेळेला एकमेकींना या गोष्टी सांगू त्यावेळेला बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती पडतील. प्रत्येक घरामध्ये मासिक पाळी आली की स्त्रियांना देवघराजवळ जाऊन दिलं जात नाही. लहानपणापासून आपण बघत आलोय, आपल्याला घरातून हेच सांगितलं जातं की मासिक पाळी आली ना, तू अशुद्ध आहेस, तू देवघरात जाऊ नकोस. ठीक आहे ना, देवघर हे आपल्या घरातील पवित्र अशी जागा आहे आणि आपण त्याचा मान ठेवलाच पाहिजे. पण पाळी झाली की आपण अशुद्ध झालो हे म्हणणं कितपत योग्य ठरतंय? आपण आपल्या घरातील मोठ्या लोकांचा मान ठेवतो आणि ते सांगतायत ना अगदी तसं वागतो. याचा परिणाम काय होतो? आपण आपल्या मुलींना किंवा छोट्या बहिणींना हेच सांगत आलेलो असतो. पण खरंच आपण त्यामुळे अशुद्ध होतो का हो? आपल्याला फक्त एकच कारण माहीत आहे की मासिक पाळी आली की आपण अशुद्ध झालो, बाकी काहीसुद्धा माहीत नसतं. पहिल्या काळात काय व्हायचं, स्त्रियांना मासिक पाळी आली की त्यांना बाजूला बसवलं जायचं. पण का बसवायचं याचं कारण आपल्याला माहिती आहे का? फक्त ती अशुद्ध होती एवढंच माहिती आहे आपल्याला, बाकी आपण जास्त काही विचारच करत नाही ना. काय व्हायचं, पहिल्या काळात स्त्रियांना शारीरिक कामं भरपूर असायची, त्यांना आराम करायलाच वेळ नसायचा. आणि मासिक पाळी आल्यानंतर स्त्रियांच्या शरीरातील विविध हार्मोनल बदलामुळे तिला खूप वेदना होत होत्या आणि यामुळे तिला थकवा जाणवत होता. त्यावेळेला स्वच्छता राखण्याची फारशी साधने उपलब्ध नव्हती, त्यामुळे बऱ्याच वेळा त्यांचे कपडेही खराब होत होती. त्यामुळे त्यांना राहण्यासाठी किंवा खाली झोपण्यासाठी वेगळी जागा दिली जात होती किंवा खोली दिली जात होती. अंथरुणावर झोपल्यानंतर डाग पडू नये म्हणून वेगळं अंथरूण दिलं जायचं, नंतर परत ते धुवून वापरलं जायचं. त्या काळात कधीकधी त्यांना जास्त काम केल्यामुळे जास्त त्रास व्हायचा आणि त्यावेळेला एवढे डॉक्टर हे काही अवेलेबल नव्हते. त्या काहीतरी घरगुती उपाय करायच्या आणि शांत बसायच्या. कधीकधी तर त्यांची खूप चिडचिड व्हायची, त्यामुळे घरातील सगळ्यांपासून ना यांना थोडं लांब ठेवलं जायचं.
आणि त्यावेळेला एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे एखादी महिला जरी बाजूला बसली तरी बाकीच्या महिला तिचं मिळूनसुद्धा काम करायच्या. कारण प्रत्येकीला म्हणजे मासिक पाळी आल्यानंतर त्याही बाजूला बसत होत्या ना, त्यामुळं एकमेकींना त्या मदत करत होत्या. दररोजच्या कामातून तेवढा दिवस तरी त्यांना आराम मिळायचा. त्यावेळेला लोणची, पापड, दळण घरातच केली जात होती आणि ही कामं करताना तासनतास बसावं लागायचं. आणि मासिक पाळी आल्यानंतर हे त्यांना शक्य नव्हतं. म्हणजे पाळीच्या दरम्यान त्या कपडा वापरायच्या, कधी कधी कळत न कळत त्यांच्या कपड्यांवर डाग पडायचे, त्यामुळं त्या रूममधून बाहेर पण येत नव्हत्या. त्यामुळं देवघरात जाऊन पूजा करणं ह्या गोष्टी तर खूप लांब असायच्या. या सगळ्या कारणांसाठी म्हणजे स्त्रियांना लांब ठेवलं जात होतं. पण आता सगळी परिस्थिती बदललेली आहे. आता असं काहीच राहिलेलं नाही आहे. स्त्रियांना कामं असतात पण कमी ताकदीची असतात. ठीक आहे ना, आत्ताही बऱ्याच जणींना त्रास होत असतो, वेदना होत असतात, त्यांनाही वाटत असतं आपण आराम करावा, पण पुढे एवढं काम दिसत असतं ना, नवऱ्याचा डबा, मुलांचा डबा, घरातील कामं, इतर कामं, मग या एका जागेवर बसल्या तर यांची कामं कोण करणार? आणि घरामध्ये काही सांगायला गेलं की हे उत्तर मिळतं, हां तुझं दुखणं काही नेहमीचंच असतं. मी बऱ्याच वेळा पाहिले, बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंना खूप त्रास होत असतो, पण त्या घरी सांगत नाहीत, त्या तसंच सगळं कामं करत असतात, त्यामुळे त्यांची चिडचिड होत असते. आता विषय आपला असा आहे की म्हणजे मासिक पाळी आली की देवपूजा करायची की नाही. बघा, प्रत्येकाची मतं वेगवेगळी आहेत, त्यामुळं उत्तरंही सगळ्यांची वेगवेगळी असणार आहेत. यामुळे नक्की कोणाचं ऐकायचं हाही प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहतो. ठीक आहे, आपल्या पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा आपल्याला मोडायच्या नाहीत, पण आपण आता आपल्या बाबतीत थोडा पॉझिटिव्ह विचार करूया ना. देवाची पूजा करायची का नाही हा विषय जरा बाजूला ठेवूया. बघा, ज्यावेळेला आपल्याला मासिक पाळी येते त्यावेळेला आपल्याला कधी कधी खूप त्रास होत असतो, थकवा जाणवतो, जेवण नीट जात नाही, बऱ्याच वेळा झोपून राहावंसं वाटतं. महिन्यातील हे 5 दिवस सोडले तर बाकीचे 25 दिवस तरी आपल्याकडे असतात ना. त्या कालावधीत आपण सगळं म्हणजे व्यवस्थित करत असतो. आपण असा विचार करूया ना की मी या 25 दिवसात मला जेवढं जमतंय तेवढं काम करत जाईन, 25 दिवस नित्यनियमाने माझी पूजा करत जाईन, उपवास करत जाईन. पूजा करताना कसलाही थकवा मला जाणवणार नाही. बाकी मग 5 दिवस जरी मी आराम केला तर काय फरक पडतोय ना. 90% स्त्रिया आजही अशा आहेत की त्या रोज देवपूजा उपासना करत असतात, पण कधीतरी त्या म्हणजे त्यांना या सगळ्याचा कंटाळाही येतो. देवपूजेचा कधीच कंटाळा करायचा नसतो हे सगळे सांगतात, ठीक आहे ना, पण आपण शुद्ध मनाने ज्यावेळेला देवपूजा करतो त्याच वेळेला ती देवपूजा आपली म्हणजे यशस्वी होत असते.
आपलं देवपूजेत लक्ष नाही, घरात काहीतरी भांडण झालं आहे किंवा मन अस्वस्थ आहे तरीसुद्धा आपण देवपूजा केली तर कधी आपल्याला देव पावेल का हो? देव सांगत नाही की कितीही काही झाले तरी तूच माझी पूजा करायची, पण आपल्या महिलांच्या बाबतीत आपला असा हट्टाच असतो की नाही, जे काय असेल ना ते मीच करणार आणि मलाच करायचं आहे. त्यामुळं आपण जरा असा विचार करूया ना, ज्यामुळे पूर्वजनांचा पण मान राखला जाईल आणि आपल्या रूढी परंपरा पण जपल्या जातील. आपल्या मनामध्ये या बाबतीत काहीच गैरसमज राहणार नाही आणि आपण आपल्या तब्येतीची पण काळजी घेऊ शकतो आणि बाकीचे घरातीलही आपल्या बाबतीत खुश राहू शकतात आणि घरातीलही देवपूजा करू शकतात. ज्यावेळेला आपली मासिक पाळी संपेल त्यावेळेला आपण शुद्ध मनाने आपली आहे तशी देवपूजा पुढे चालू करू शकतो ना. ज्या वेळेला महिन्याचे बाकीचे 25 दिवस असतात ना त्यावेळेला आपण सगळी आपली देवाची काही कामं आहेत ना ते करून घ्यायची आणि नंतरचे 5 दिवस म्हणजे ज्यावेळेला मासिक पाळी येते त्यावेळेला आपणही कुठेतरी थोडाफार आराम करूया ना. देवपूजाचं कशाला टेन्शन घ्यायचं? या 5 दिवसात आपल्याला नाही ना जमत, मग आपण आपल्या मिस्टरांना सांगूया, त्यांना जमत नसेल तर आपल्या मुलांना सांगूया ना. त्यांनी जरी ही पूजा केली तरी चालेल ना, असं काही नाही की आपणच केली पाहिजे म्हणून. दरवेळेला आपण खूप चांगली पूजा करत असतो, पण या 5 दिवसात जरी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीने जरी तेलाचा दिवा म्हणजे मंदिरात लावला तरी आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि त्याचा प्रभाव आपल्या घरामध्ये जाणवत असतो. पण जर हे 5 दिवसात आपण देवाकडे लक्षच दिलं नाही किंवा कोणीच लक्ष नाही ना दिलं तर घरामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होत असते. याचा परिणाम काय होतो, आपल्या घरात सगळे म्हणजे चिडचिड करत असतात. मग त्यामुळे काय करूया, आपण आपल्या मुलांना किंवा मिस्टरांना देवपूजेची सवय लावूया ना. आपल्याला ज्या वेळेला जमत नाही त्यावेळेला ते पूजा नाही करू शकले तरी कमीत कमी एक तेलाचा दिवा तरी लावतील ना, म्हणजे सॉरी आरती तरी लावतील ना. तुम्ही हा नक्की एक प्रयोग करून बघा, तुम्हाला खरोखर अनुभव येतील. आपण स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत, त्यामुळे तुम्हाला मी एक स्वामी महाराजांच्या दरबारात घडलेली घटना सांगते. जेव्हा स्वामी महाराज होते त्यावेळेला बरेच लोक त्यांच्या दर्शनाला येत होते. त्यावेळेला एक महिला ही स्वामी महाराजांच्या दर्शनाला आली होती आणि तिला स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं. तेव्हा लोकांनी तिला आत येऊन दिलं नाही आणि तिलासुद्धा हे चुकीचं वाटत होतं, म्हणून ती दरबाराच्या बाहेर उभी राहून ना स्वामी महाराजांना बघत होती. ही गोष्ट स्वामी महाराजांच्या लक्षात आली. ते स्वतः उठून बाहेर गेले, तिचा हात धरून त्यांनी तिला दरबारात आणलं आणि तिला आपल्या जवळचा प्रसाद दिला. त्यांना तो विटाळ वाटला नाही, उलट ते बाकीच्या माणसांना खूप ओरडले.
आणि स्वामी महाराज स्वतः म्हणाले, अरे हरामखोरांनो, विटाळ तुमच्यामुळे होतोय, जिच्यामुळे तुमचा जन्म झालाय आणि ज्या नैसर्गिक प्रक्रियेमुळे हे जग सुरळीत चालू आहे त्याला तुम्ही विटाळ म्हणताय का? जिला तुम्ही अशुद्ध म्हणताय ना, खऱ्या अर्थाने तुम्ही अशुद्ध आहात. म्हणजे स्वामी महाराजांचे त्या काळातील विचार इतके ग्रेट होते आणि त्यांनी कधीच अंधश्रद्धेला भाव दिला नाही. पण आता बऱ्याच वेळा वाईट वाटतं की ज्या वेळेला महिलांना सांगितलं जातं की तू मंदिरात येऊ नको किंवा देवाला हात लावू नको, ठीक आहे ना, पण त्यासाठी अंधश्रद्धा, याला सगळ्यांना अंधश्रद्धा म्हणू नका ना, कारण आधीच या कालावधीत महिलांची चिडचिड होत असते आणि जर कोणी तिला असं बोललं तू अशुद्ध आहेस, हे करू नको, ते करू नको, तर खूप त्रास होत असतो. ज्या वेळेला आपल्याला मासिक पाळी येते ना त्यावेळेला एकच करायचं, मनातल्या मनात आपण किंवा देवघरासमोर न बसता कोणत्याही रूममध्ये बसायचं किंवा कोणत्याही ठिकाणी बसायचं, हातामध्ये कोणतंच देवाचं पुस्तक घ्यायचं नाही, आपल्याला जेवढे मंत्र आठवत आहेत ना तेवढे बोलायचे किंवा आपण आपल्या महाराजांसोबत सुद्धा बोलू शकतो. तुम्ही पूजा केली नाही तर तुमची देवावरची श्रद्धा कमी झाली असं कधीच होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची असते आणि त्यानंतर शरीराची शुद्धता येत असते. त्यामुळे ताईंनो, आपण असा नाही विचार करायचा की ठीक आहे मासिक पाळी झाले त्यामुळे देवाला हात लावलेला चालत नाही किंवा बरेच जण सांगतात हे करू नको ते करू नको. आपण यातून एक पॉझिटिव्हच घ्यायचं की ठीक आहे, मी 25 दिवस करते ना देवाची सेवा, 5 दिवस मी सुद्धा या कालावधीत मला स्वतःला बरं वाटावं, माझा त्रास कमी व्हावा म्हणून मी देवाची पूजा नाही करणार. आणि मी जे काही असेल ना, माझे जे देवावर श्रद्धा आहे, मला जे देवासाठी म्हणजे मला देवाचं जे नाव घ्यायचं आहे किंवा देवाकडे जे काही बोलायचं आहे, मागायचं आहे ते माझं मी मागू शकते ना, कारण देव भक्तीचा भुकेलेला आहे. आपण उगीच म्हणजे ठीक आहे देवाची पूजा करतोय, जर आपलं देवाकडे लक्षच नसेल तर त्या पूजेचाही काही अर्थ नाही ना. तुम्ही आणि स्वामी महाराजांनी तर नेहमी हेच सांगितलंय, तुम्ही दिखाव्यासाठी माझी पूजा कधीच करू नका, फक्त मनातून प्रामाणिकपणे एकदा माझं नाव घ्या, मी तुमच्या सगळ्या संकटांना धावून येईन. त्यामुळं हा विचार मनातून काढून टाका की मासिक पाळी आल्यानंतर आपण देवाची पूजा करायची नाही किंवा काही काही नाही. त्यावेळेला तुम्ही आपण नाही ना पूजा करू शकत, पण आपल्या घरातील तरी पूजा करू शकतायत ना. ही पॉझिटिव्ह एक विचार आपल्या मनामध्ये ठेवा.
ताईंनो, तुम्हाला अजून एक उदाहरण देते. म्हणजे एखादं मंदिर आहे, त्या मंदिरात एखादी महिला देवाची पूजा करत आहे, पण तिच्या मनामध्ये असंख्य विचार चालले आहेत. ती देवाची काय पूजा करते ना याकडे सुद्धा तिचं लक्ष नाही. ती फक्त सगळ्यांना दाखवायला म्हणून पूजा करते. आणि हीच दुसरी महिला देवाच्या मंदिराच्या पूर्ण बाहेर बसले आणि फक्त मनापासून देवाकडे धावा करते. तर देव म्हणजे दोघीपैकी कोणाला नक्की मदत करेल हे प्रत्येकाचं प्रत्येकाला उत्तर माहिती आहे. त्यामुळे आपण हा मनातून विचार काढूया की मासिक पाळी आल्यानंतर आपण अशुद्ध होतो, देवाला हात लावू नाही शकत किंवा असे बरेच कोण कोण काही काही बोलत असतं. या सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष करा. फक्त आपण एक आपल्या मनात विचार ठेवायचा, ठीक आहे ना, मी इतर 25 दिवस तरी देवाची मनोभावे पूजा करू शकते ना, आणि जरी या 5 दिवसात मी देवाला हात लावला नाही तरी मी मनातून तरी त्याची सगळी पूजा करू शकते ना. आणि देवपूजाच केल्यावर किंवा देवाला हातच लावल्यावर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं नाही ना. आपण किती मनापासून देवाची सेवा प्रार्थना करतोय, सेवा करतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या उलट आपण त्या देवाचे आभार मानूया की आपल्याला मासिक पाळी येते, त्यामुळं आपल्याला आईचं सुख तरी घ्यायला येते आणि सगळ्या जगामध्ये हेच तर सुख सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही काही ताई आपल्या आजूबाजूला असतील बघा, ज्यांना मासिक पाळी येत नाही त्यांना आईचं सुख घेता येत नाही, ते तरी आपल्या वाटेला आलेलं नाही ना. त्यामुळं प्रत्येक महिन्यातील 5 दिवस ठीक आहे ना, आपण याच्याकडे चांगल्या विचारांनी बघूया की हे 5 दिवस देवानेच आपल्याला कदाचित सगळ्या म्हणजे आपल्या घरातील कामांपासून सगळ्या कामापासून आपल्याला आराम मिळावा म्हणून कदाचित आपल्याला दिले असतील. त्यामुळे ताईंनो, असं कधीच कुणी कुणाला म्हणू नका की तू अशुद्ध आहेस किंवा काय. आपण एकमेकींना सहानुभूती देऊ तेवढं आपण एकमेकांच्या आधाराने पुढे जाऊ ना, आणि आपल्या मनात चांगले विचार येतील, आपली चिडचिड होणार नाही, याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊया. हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर माझ्याकडून काही चुकलं असेल सांगताना आणि कोणाला जर मी दुखावलं असेल तर मी त्यासाठी तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.